खेड्यामध्ये त्या मानाने डायबिटीसचं प्रमाण कमी आहे, पण शहरामध्ये ओबेसिटी आणि डायबिटीसचं प्रमाण जास्ती आहे.
बरोबर. हो, बरोबर.
हम्म. मग आता आई वडिलांना डायबिटीज आहे म्हणल्याच्या नंतर त्यांची जी मुलं आहेत त्यांना स्वतःचं शरीर डायबिटीसपासून प्रिव्हेंट करायचं असतं. मग रक्तात जी पोळी भाकरी भातातून साखर जातीये ती रक्तात साचू नये, खाण्यातून जी जातीये ती, म्हणून ती लिव्हर फॅटमध्ये कन्वर्ट करतं.
हं, हं, हं.
म्हणून ज्यांना डायबिटीज असतो त्यांची मुलं बऱ्याच वेळेला जाड झालेली असतात, त्यांचे रक्ताचे रिपोर्ट नॉर्मल येतात.
ओके. हं, हं, हं.
मग आपण काय म्हणतो, जाडी वाढतीये, जाडी वाढतीये, जाडी वाढतीये. पण खरा प्रॉब्लेम कुठे असतो? एनर्जीसाठी साखर वापरता येत नाहीये, मग ती साचून राहते.
येत नाहीये.
आता काही अपत्य अशी असतात की ज्यांच्याकडे जन्माला येतानाच फॅट सेल्स कमी असतात, ते फॅटमध्ये कन्वर्ट करून साचवायला जागाच नसते, मग त्यांची तर जाडी वाढत नाही, पण ती साखर जी आहे ती एनर्जीसाठी पण वापरली जात नाहीये.
ओके. ओके. हं. ओके.
मग त्याचं काय होणार? मग ती इरिटंट म्हणून काम करते. कारण साखरेचं काम काय आहे, तुम तुम्ही बघितलं असेल डायबिटिक माणसाला काय होतात, जखमा होतात, कोरोजन होतं, रेटिना जातो त्यांचा, नर्व मायलिन शीथ जातं, किडनी जातं, लिव्हर जातं, पँक्रियाज एक्झॉस्ट होऊन जातं.
हं. येस. हो, हो, हो. बरोबर, बरोबर.
तर झिजवणं हे साखरेचं काम आहे. साखर खाल्ली की बोन डेन्सिटी कमी होते, खूप गोष्टी तुम्ही ऐकल्या असतील.
ओके. हो, हो, हो.
मग झीज करणं आणि झीज केल्यामुळे मग स्वेलिंग येतं, इन्फ्लमेशन ज्याला म्हणतात ते. आणि मग ख वैगुण्य जिथे असतं की नाही, म्हणजे जो पार्ट वीक असतो त्या ठिकाणी ते इन्फ्लमेशन येतं किंवा इरिटेशन का काम करायला लागतं त्याचं.
आ, हां.
मग ज्याला विझिंग होतं, रेस्पिरेटरी ट्रॅक्टचा प्रॉब्लेम असतो, त्याला अस्थमा होतो.
हं.
ज्याच्या ओव्हरीज इन्सुलिन रेझिस्टंट होतात त्याला पी सी ओज होतो.
हं.
ज्याला थायरॉइड फंक्शन डिस्टर्ब होतं त्याच्या थायरॉइड स्लो होतात. म्हणजे कोंबडी आधी का अंड आधी सारखं मेटाबॉलिझम आधी बिघडतो का तुम्ही जे अन्न पचत नाहीये ते खाऊन तुम्ही बिघडवता, ग्लँड्सना हॅम्पर करता आणि मग तुम्हाला ते दिसतं.
हं.